हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळेजण? मजेत ना? तर चला आज आपण झाडांना मी पाणी देते द्राक्षाच्या. तर चला मी तुम्हाला दाखवते. अशा आम्ही साड्या बांधल्यात. ज्या द्राक्षांना ऊन लागतं ना साईडनं, तिथं असं आम्ही साड्या बांधल्यात, त्यामुळे ऊन लागत नाही. आणि असं आपण पाणी पाजून झाडांना असं पाणी द्यायचं. दिसतंय का? तिथं जरा गवत असल्यामुळे तुम्हाला हिरवं दिसत असेल, खाली गवत आहे इथं. असं झाडांना पाणी द्यायचं, झाडांना पाणी द्यायचं असं. असं आपण झाडांना पाणी देऊया. तिकडं बाग दिसते स्वच्छ, तिकडचं गवत काढून झालंय आणि या आठ नऊ ओळीचं गवत काढायचं राहिले. आता पाणी पाजून झाल्यानंतर आधी आपण झाडांना पाणी देऊया, त्यानंतर गवत काढायचं. अशी ही द्राक्ष आहे, भरपूर आहेत द्राक्ष. असं आपण पाणी देऊया. पाण्याला प्रेशर जास्त आहे, त्यामुळे आता फास्ट होते पाणी देऊन. तिकडं आमची मम्मी पण पाणी देते बघा झाडांना. ती एक ओळ, मी एक ओळ, असं दोघी जणी आम्ही झाडांना पाणी देतोय. गवत या ओळीला गवत जास्त आहे जरा,
काढलं नाही, राहिलं ते राहिलंच तेवढं.
काढायला पाहिजे, मोठं होणार.
काढायला.
असं दोघी जणी आम्ही झाडांना पाणी देतोय.
तर झाडांना पाणी पाजून फास्ट होते आता. चार वाजता लाईट जाते, त्यामुळे आपल्याला चार वाजेपर्यंत पाणी सगळ्या झाडांना द्यायचं आहे. असं असं आपण पाणी झाडांना देऊन घेऊया. द्राक्ष दिसतात का? काय मला हे आंब्याचं झाड आहे आणि द्राक्षाच्या बागेमध्ये पाणी. द्राक्षाच्या झाडांना आपल्याला पाणी द्यायचं आहे. मी पाणी देते, तुम्ही बघा. द्राक्ष बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही. असं आपण पाणी झाडांना देऊन घेऊया.
इथं आपल्या शेतामध्ये म्हसोबाचं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. दिसते का? आतमध्ये म्हसोबा आहे. पाया बघ. पाणी पाहिजे फास्ट. चारला लाईट जाते, फास्ट फास्ट आपण पाणी पाजून घेऊया. आता इकडचं साईड द्राक्षाचा घर. चला मित्रांनो, बाय. थांबते मी, बाय बाय बाय. ही द्राक्षे आहेत बघा मित्रांनो, दिसत का? असं मी पाणी देते झाडासनी. झाडांना पाणी द्यायचं काम चालू आहे. तर चला, मी तुम्हाला आमच्या शेतातील म्हसोबाचं मंदिर दाखवते. असं छोटंसंच केलं आहे आम्ही. असं पाया पडूया. आता माझ्या एका हातात मोबाईल आहे, त्यामुळे मी एका हाताने पाया पडते.